सुके अंजीर हे एक सुपर फूड आहे आणि गुणानं थंड आहे, पोषण करणार आहे, रक्तशुद्धी करणार आहे. फक्त त्याचे हे सगळे फायदे हवे असतील तर त्याचं सेवन सुद्धा योग्य पद्धतीनं करायला हवं. प्रकार नंबर एक, सुके अंजीर स्वच्छ धुवून घ्यावे. दोन सुके अंजीर साधारण दोन तास किंवा जास्त वेळ तुम्ही पाण्यात भिजवून ठेवू शकता आणि नंतर सावकाश चावून खावे. सकाळी उपाशी पोटी असे अंजीर खाल्ल्यामुळे पित्त आणि उष्णता कमी होते. प्रकार नंबर दोन, ज्यांना वजन वाढवायचे किंवा खूप खूप थकवा येतो अशा लोकांनी जे भिजवलेले अंजीर आहेत ते एक कप दुधात बारीक करून ते दूध उकळावे आणि ते दूध प्यावे. सर्दी, खोकला अशा तक्रारी असतील तर तुम्ही हे दूध गरम असतानाच प्या. ज्यांना झोप येत नाही अशा व्यक्तींनी रात्री झोपताना असं अंजीरयुक्त दूध पिलं तर झोपेची क्वालिटी सुधारते, थकवा कमी होतो. प्रकार नंबर तीन, ज्यांना मूळव्याध किंवा कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफ होत नाही, बराच वेळ लागतो, अशांसाठी हा ऑप्शन अगदी बेस्ट. यासाठी दोन सुके अंजीर, साधारण सात ते आठ काळ्या मनुका, अर्धा चमचा हिरडा पावडर, बाळ हिरडा, हे मिश्रण कुटून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी हे जे मिश्रण आहे ते गरम पाण्याबरोबर घ्यावं. यांना सुखपूर्वक मलप्रवृत्ती होते, रक्तस्राव होत असेल तर तो कमी होतो, वेदना किंवा सूज कमी होते. अनेकदा आरोग्याच्या समस्या असल्या की केमिकल औषधांकडे किंवा हेल्थ सप्लिमेंट्समध्ये त्याचं उत्तर शोधलं जातं, पण निसर्गानं आपल्याला असे काही सुपर फूड्स बहाल केलेत ज्यांचे अनेक फायदे आहेत, शिवाय काही साईड इफेक्ट नाहीत आणि प्रत्येकाला हे सहज उपलब्ध सुद्धा आहेत. अशापैकीच एक म्हणजे अंजीर.